नमस्कार विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमध्ये असे काही निवडक मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत की ज्यामध्ये चार ऑप्शन्स आहेत चार ऑप्शन्सपैकी तीन ऑप्शन्स हंड्रेड पर्सेंट करेक्ट आहेत लक्षात घ्या तीन ऑप्शन्स हंड्रेड पर्सेंट करेक्ट आहेत आणि चौथं जे ऑप्शन म्हणजे एक ऑप्शन असं असेल की जे शंभर टक्के चुकीचं असणार आहे म्हणजे ज्यावेळी तुम्ही एक मल्टिपल चॉईस क्वेश्चनचा अभ्यास कराल त्यावेळी आपोआप तुमचा चार मल्टिपल चॉईस क्वेश्चनचा अभ्यास झालेला असणार आहे फर्स्ट क्वेश्चन ऑफ द फॉलोविंग पेयर्स इज इन करेक्टली मॅच म्हणजे करेक्ट आन्सर जे असणार आहे ते सी टेरिलिन मेकिंग अर्लॉन विच ऑफ द फॉलोविंग पेयर्स इज इन करेक्टली मॅचड कोणती असेल सी लॅक्टोस अल्फा वन फोर ग्लायकोसायडिक लिंकेज विच ऑफ द फॉलोइंग पेअर्स इज इन करेक्टली मॅच करेक्ट आन्सर काय असणार आहे डी स्टीपन रिॲक्शन एस एन ऑब्लिक एससीएल सी विच ऑफ द फॉलोइंग पेअर इज इन करेक्टली मॅच करेक्ट आन्सर याचं काय असणार आहे बेन्झिलिक हलाइड वन क्लोरो टू फिनाइल इथेन नेक्स्ट वन वेच ऑफ द फॉलोविंग पेअर्स इज इनकरेक्टली करेक्ट आन्सर काय असणार आहे डी नेक्स्ट वेच ऑफ द फॉलोईंग पेअर्स इज इन करेक्टली मॅच डी हे करेक्ट आन्सर असणार आहे नेक्स्ट वेच ऑफ द फॉलोविंग पेअर्स इज इन करेक्टली मॅचड त्यामुळे डी पेअर ही चुकीची आपल्याला यामध्ये पाहायला मिळते नेक्स्ट Which of the following pairs is incorrectly matched? Which of the following pairs is incorrectly matched? काय? कुंति पेर सुकी चे असनरे यामदे? यामदे मिस्मैच पेर, मज़े correct answer, ZDF4 tetrahydral. तेस काय पाई जी geometry? Square planar, correct?